Hello friends, welcome to my channel. आज आपण पाहणार आहोत घरच्या घरीच तूपवाती कशा बनवायच्या ते. सो आता दिवाळीजवळ येते तर तुम्ही ह्या फुलवाती अगोदरच बनवून ठेवू शकता. तर यासाठी मी इथं एका भांड्यामध्ये तूप घेतलेलं आहे, पाव किलो तूप आहे आणि तुम्ही या वाती कम्प्लिटली तुपाच्याही बनवू शकता किंवा इथं मी तूप आणि डालडा 1:1 रेशोमध्ये घेतलेला आहे. म्हणजे एक वाटी तूप घेतलं तर एक वाटी डालडा घेतलेला आहे आणि याला आपल्याला वितळवून घ्यायचं आहे. तर इथं हे माझ्याकडे असे चॉकलेटचे मोल्ड आहेत, या रेडीमेड वाती घेतलेल्या आहेत मी. आणि आता या मेल्ट केलेल्या तुपामध्ये ना आपल्याला थोडासा कापूर टाकायचा आहे आणि त्याचबरोबर इथं एक चमचाभर मी पॅराफिन वॅक्स यूज केलेले आहे आणि एक चमचाभर सोया वॅक्स यूज केलेले आहे. तर याऐवजी तुम्हाला ना डायरेक्टली आपल्याकडे जी मेणबत्ती मिळते रेग्युलर आपण घरात यूज करतो ती मेणबत्ती थोडीशी असे ब्रेक करून मेल्ट करून घ्यायची त्यामध्ये. आणि इथं हा येलो डाय कलर आहे, तुम्ही असेल तर यूज करा किंवा एडिबल कलर जरी यूज केला तरी चालेल किंवा कोणताच कलर नाही यूज केला तरी पण चालेल. आणि हे सगळं नीट मिक्स करून आपल्याला या मोल्डमध्ये पोर करून घ्यायचं आहे. सो इथं मी पेपर कपचा यूज केलेला आहे, त्यानं थोडंसं डायरेक्टली आपण पोर करू शकतो. सो चमच्याने वन बाय वन करत करत बसण्यापेक्षा हे जास्त कन्व्हिनियंट आहे. आणि अशा पद्धतीनं मी इथे दोन पद्धतीनं दाखवले कशा ह्या फुलवाती बनवायच्या. तर यापेक्षा नेक्स्ट जी मेथड आहे ती जास्त सोपी आहे थोडीशी, कारण या मेथडमध्ये अगोदरच यामध्ये मी वाती ठेवून दिल्या तर काय होतं ना, त्यांना या वाती खूप जास्त तूप ॲब्झॉर्ब करतायत. तर या पद्धतीनं अशा या ज्या वाती आहेत त्या सगळीकडे मी ठेवून घेतलेल्या आहेत आणि याला नंतर आपल्याला फ्रीजमध्ये सेट करून घ्यायचं आहे. 15 ते 20 मिनटं लागतात कम्प्लिटली सेट व्हायला. आणि वरून असं थोडंसं तूप पोर करायचं नंतर, कारण त्या वाती खूप तेल ॲब्झॉर्ब केल्यामुळे पुन्हा आपल्याला ते फील करायला लागतं. आणि आता आपण हे सेट करून घेऊया. डीप फ्रीझरला नाही ठेवायचं, खालती रेग्युलर फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. सो तुम्ही बघू शकता की या पद्धतीने आपल्या तूपवाती तयार आहेत. आणि यांना थोडंसं रूम टेम्परेचरला येऊन द्यायचं, कारण फ्रीजमधनं बाहेर काढलं की आणि लगेच भरलं की मॉइश्चर पकडलं जातं, म्हणून थोडंसं रूम टेम्परेचरला ठेवायचं आणि मग नंतर यांना एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवायचं. आता दुसऱ्या पद्धतीने पाहूयात. यामध्ये काय केलं आहे ना, मी अगोदरच वॅक्स थोडंसं जे तूप आहे ते थोडंसं सेट करून घेतलं आणि मग नंतर वरून त्या वाती ठेवलेल्या, जेणेकरून वाती त्या सरळ सरळ पण राहत आहेत आणि तूप जास्त ॲब्झॉर्ब करत नाही आहेत. सो या पद्धतीने तुम्ही अशा तूपवाती तयार करू शकता. सो मार्केटपेक्षा तर या जास्त चांगल्या आहेत, कारण मार्केटमध्ये तुम्ही बघता की 60-70 रुपयांना आपल्याला तूपवाती मिळतात. सो विचार करा, तूपसुद्धा एवढा स्वस्त मिळत नाही. सो त्या कम्प्लिटली डालड्याच्या असतात. तुम्ही इथं कम्प्लिटली तुपाच्या यूज करू शकता, तुपाचा वापर करू शकता किंवा असं 1:1 रेशोमध्ये बनवू शकता.
मी या वातींचा उपयोग पंतीसाठी करणार आहे. सो तुम्ही पण एकदा ट्राय करून पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबातही विसरू नका. सो इथे मी एक तुपवाती तुम्हाला पेटवून दाखवते कशी लागते ते. आणि यातून छान असा कापूरचा वाससुद्धा येतो. सो एकदा नक्की करून पहा आणि thank you for watching.